yawal शहरात शनिवार दिनांक दोन march रोजी दुपारी बारा वाजता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेचे संस्थापक तथा प्रमुख संभाजी भिडे गुरुजी हे आले होते. शहरात कार्यकर्त्यांची त्यांनी श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात बैठक घेतली. तसेच आपल्या जुन्या सहकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांच्या निवासस्थानी देखील भेट दिली. yawal शहरात शनिवार दिनांक दोन march रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेचे संस्थापक तथा प्रमुख संभाजी भिडे गुरुजी हे yawal शहरात दाखल झाले होते. yawal शहरात त्यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. शहरातील बोरावल गेट जवळ असलेल्या शिवतीर्थ येथे त्यांनी भेट दिली व संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून पूजन करण्यात आले व तेथून श्री महर्षी व्यास मंदिराकडे ते मार्गस्थ झाले. दरम्यान त्यांनी जिल्ह्यातील गुरुजींचे पहिले सहकारी स्वर्गीय बाळकृष्ण पांडुरंग शिर्के यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट दिली. या प्रसंगी जितेंद्र शिर्के, शैलेंद्र शिर्के, मधुकर शिर्केसह असंख्य कार्यकर्ते सोबत होते. तेव्हा तेथून श्री महर्षी व्यास मंदिरामध्ये संभाजी भिडे गुरुजी यांचे आगमन झाले. मंदिरात त्यांचे स्वागत करण्यात आले. तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
अरे मला युट्यूबवर, अरे प्रेसवाले आम्ही. अरे प्रेसवाले, अरे बाबा, अरे प्रेसवाले, अरे प्रेसवाले, व्हिडिओ काढायचे.
प्रेसवाले मग ते आठ दिवस काढा.
अरे बाबा, प्रेसवाल्या सर आला राहतो रे बाबा. तुम्ही निदान तुमची बातम्या टाकतोय युट्यूबवर. अरे मला युट्यूबवर, अरे प्रेसवाले आम्ही. अरे प्रेसवाले, अरे बाबा, अरे प्रेसवाले, अरे प्रेसवाले, व्हिडिओ काढायचे.
प्रेसवाले मग ते आठ दिवस काढा.
अरे बाबा, प्रेसवाल्या सर आला राहतो रे बाबा. तुम्ही निदान तुमची बातम्या टाकतोय युट्यूबवर.
परत सूचना दिल्या जाणार नाही, हे लक्षात घ्यायचं. टारगेट इथले जे आहेत, टारगेट आहेत, त्यांनी व्यवस्था लावायची यावर्षी. पण इथून पाचवं गुरुजी येणार आहे, लक्षात घ्या. टारगेट बसवायचं बाकीच्यांना. सागर सगळ्यांना बसवा, नियोजन लावा. सागर तुम्ही हात दाखवा.
माझा
डॉक्टर अरोरा, डॉक्टर अरोरा कुठे? डॉक्टर उदय चौधरी, उदय चौधरी कुठे?
भवानी तलवार धारण केले आणि कायम युद्धमान. तीच मूर्ती आपण कायम डोळ्यासमोर ठेवली पाहिजे आणि देणं घेणं लावणं सुरू केलं पाहिजे. तुमच्या गावाने हे दिलं. त्या दोन महापुरुषांचं नाव आहे व्यास आणि वाल्मिकी, ज्यांनी महाभारत लिहिलं, कितीतरी ग्रंथ लिहिले, भागवत लिहिलं. आपण वाचत नाही, आपण विकत घेत नाही, आपल्या घरात ठेवत नाही. आपण सोनं नाणं विकत घेऊन घरात ठेवतो, ते चूक नाही. पण त्या सोन्यापेक्षा सुद्धा प्रत्येक घरात व्यास आणि वाल्मिकी यांचे ग्रंथ असले पाहिजेत, वाचले गेले पाहिजेत. जन्माला हिंदू येऊन जर आपण महाभारत वाचणार नसू, जन्माला हिंदुस्थानात येऊन आपण रामायण वाचणार नसू, ज्ञानोबा तुकोबा हे व्यास वाल्मिकीची पुढची रूप आहे. पक्क लक्षात ठेवू, निश्चय करूया की या मंदिरावर करू, व्यासांच्या मंदिरात करू, व्यासां व्यासांनाच आपल्या हृदय मंदिरात कायम ठेवूया आणि ते हृदयात मंदिरात ठेवायचं असेल
हे सांगण्यासाठी सुद्धा बोलू नका.
तुमच्या आपल्या प्रेमाचं, आपुलकीचं, श्रद्धेचं रूपांतर विचित्र होत आहे. वंदे मातरम वंदे मातरम हा आनंदाचा जयघोष आहे. आक्रोश हे जे दुःख झाल्यासारखं आहे, त्याचं पुन्हा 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 जे आपण बिभत्स रूप करून टाकलं ते चूक.
Line in.
हा हा व्यासांच्या दारात आलो, पायापाशी आलो. या गावचं भाग्य आहे की कोण्या माणसाच्या डोक्यात व्यास मंदिर घडावं आलं,
तुम्हाला करतो लगेच कॉल.
त्याची आई, त्याचे वडील खरोखरच श्रेष्ठ.
पाच दहा मिनिटात मी मी लगेच कॉल करतो.
व्यास मंदिर हा या गावचा प्राण आहे. मुळात व्यास हे आपल्या संस्कृतीचे, धर्माचे प्राणदाते आहे.
एक वाक्य लक्षात ठेवायचं काय, व्यासोच्छिष्टम जगत सर्वम. आहे आवाज
थोडा दुसरा घ्या.
माझा आवाज जायला इतका मोठा आहे, याची आवश्यकता नाही.
आपण बोलू नका.
माझं बोलणं ऐकायला येत आहे ना? पण कंसाचे कट शांतता राखली, गलग्यामध्ये काय ऐकायला येत? माझ्या पाठीमागं उभे येऊ नका, मला खुलं उभं राहता यावं. व्यासोच्छिष्टम जगत सर्व. आपण तात्कालिक प्रेम बाळगणारे हिंदू लोक आहोत. क्षणिक आपला सगळा धर्म ज्यांच्यामुळं आजपर्यंत आपल्यापर्यंत येऊन पोचला त्याचं कारण व्यास आणि वाल्मिकी आहे. व्यासांच्याबद्दल जे जे काय करतो आपण, पण आपण अत्यंत करंटे लोक आहोत. किती वाईट शब्द वापरला मी. करंटे म्हणजे ज्याला आपलं हितच कळत नाही असा मनुष्य करंट आहे. जन्माला आलो, हिंदू म्हणून आलो, हिंदुस्थानात आलो, परंतु दुर्दैव असं की ज्याच्यामुळं जगात हिंदुस्थान हे स्थान आहे, वेगळं महत्व आहे. आकाशात तारका खूप आहे, पण सूर्य एकच आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal.